जर तुम्ही या अगोदर एम पी एस सीची तयारी केली असेल, सरळ सेवेची किंवा महाराष्ट्र शासनाच्या कुठल्याही स्पर्धा परीक्षेची जर तयारी केली असेल, तुमचं ग्रॅज्युएशन असेल, तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी, तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. S S C C G L केंद्र सरकारची एम पी एस सीची मोठी बहीण ही जी परीक्षा आहे दोन हजार पंचवीसमध्ये आलेली आहे. भारतातील सर्वात जास्त पदभरती करणारी जी संस्था आहे ती एस एस सी. सगळ्यात जास्त जी पदभरती होतात तर ती एस एस सीमध्ये होतात आणि एक लाखापर्यंत यामध्ये काय मिळते, पगार मिळते. जर तुम्ही ग्रॅज्युएट असाल तर ही संधी तुमच्यासाठी. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये एस एस सीसाठी तुम्हाला काय पात्रता पाहिजे, त्यांनी या एस एस सीचा अभ्यासक्रम काय आहे, पगार किती मिळतो, जसं मी तुम्हाला सांगितलं एक लाखापर्यंत पगार आहे, ही परीक्षा खो कधी होणार आहे आणि हे जे आगामी जी पदभरती चालू आहे तर ही चौदा हजार पाचशे ब्याऐंशी रिक्त पदं आहेत. तर मला वाटतं महाराष्ट्रातले कमीत कमी चार साडेचार हजार किंवा पाच हजार मुलांनी तरी यामध्ये भरतीमध्ये सामील म्हणजे पदं मिळवायला पाहिजे. तर ही जी पदभरती आहे अगदी आपले एम पी एस सी जी आहे ना, तर एम पी एस सीची मोठी बहीणच म्हणता येईल, दोन बहिणीचा विस्तार म्हणता येईल. एक महाराष्ट्रात दिलेली बहीण आहे म्हणजे एम पी एस सी आणि एक केंद्राची बहीण आहे ती म्हणजे कोणती, एस एस सी. यामध्ये खूप काही फरक असतो असं नाही आहे. सेवन्टी एटी पर्सेंट जो सिलेबस आहे तर तो जवळपास तोच असतो. बाकी विद्यार्थ्यांना असं वाटतं की ही जी परीक्षा आहे एस एस सीची ही हिंदीमधून होते, असं नाही. या परीक्षा ज्या आहेत तर या तेरा रिजनल लँग्वेजेसमधून होत आहेत. दोन हजार तेवीसपासून ही परीक्षा जी आहे ही मराठी भाषेत होत आहे. तर अप्रतिम संधी आहे. मी नेहमी सांगत असतो, बोरीला बोरं आल्यानंतर दगड मारावे लागतात. तुमचं वय आहे अठरा ते सत्तावीस, अठ्ठावीस, तीस वयामध्ये तुम्ही नक्की या पदासाठी अटेम्प्ट केलं पाहिजे. भले तुम्ही भरती हो ना हो, पण तुम्हाला एक फ्लेवर कळेल की आयुष्यामध्ये किती सत्ता संघर्ष मिळवण्यासाठी, किती पद मिळवण्यासाठी किती संघर्ष करावा लागतो आहे. तर या भरतीचा आपण काय करूया, छोटासा आढावा घेऊया. यामध्ये पद जे आहे तर ते सी जी एल आहे, combined combined graduation level C G L दोन हजार पंचवीसचं हे काय आहे, पद आहे. अख्ख्या भारतातील विद्यार्थ्यांमध्ये सगळ्यात लोकप्रिय, सगळ्यात आवडीची हीच स्पर्धा आहे. यामध्ये चौदा हजार पाचशे ब्याऐंशी पदं आहेत. दोन हजार बावीसला यामध्ये सदोतीस हजार पद भरले होते. मागच्या वर्षी मला वाटतं काहीतरी बारा की पंधरा हजार पद होते आणि या वर्षी चौदा हजार पाचशे ब्याऐंशी पदं आहे. सी पी सी सातनुसार लेवल चार ते सातनुसार यामध्ये पगार मिळते, म्हणजे जवळपास साठ ते पासष्ट हजारापर्यंत तुमचं बेसिक असतं आणि यावरती तुम्हाला अठ्ठावीस टक्के H R A, D A, T A वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत तर यामुळे एक लाखापर्यंत जी पगार आहे प्रत्येक महिन्याला ही यामध्ये जाते. आता यासाठी पात्रता काय पाहिजे? आता यासाठी आपली जशी एम पी एस सीची पात्रता पाहिजे तसं कुठल्याही मान्यताप्राप्त महाविद्यालयाची किंवा बोर्डाची काय लागते तुम्हाला, पदवी लागते.
विद्यापीठाची पदवी लागते. शैक्षणिक पात्रतामध्ये वयोमर्यादा काय, तुमची अठरा ते सत्तावीस, तीस, बत्तीस पदविशिष्ट आहे. जर तुमचं कॅटेगरीमध्ये असेल तर तुम्हाला पाच वर्ष, तीन वर्ष, दोन वर्षाचं काय आहे एक्सटेन्शन आहे. दिव्यांग असाल तर तुम्हाला आणखी दहा वर्षाचं त्यामध्ये काय आहे एक्सटेन्शन आहे. आणि अर्ज शुल्क किती आहे यासाठी फक्त शंभर रुपये आहे आणि मागासवर्गीयांसाठी तर कसलीही फीस नाही. आपले एम पी एस सी हे चोर लुटारू धंद्यासारखे, कारण T C S I B P S काय करतात की हजार दोन हजार रुपये घेतात. पोरांनी पुस्तकं विकत घेणे, क्लास लावणे, या सगळ्या गोष्टीमध्ये एक आर्थिक काय होतं की शोषण होतं. या परीक्षेत तसं नाही, फक्त शंभर रुपये जरी म्हणजे तुमची फीस फक्त किती आहे, शंभर रुपये आहे. आणि आपला जो एम पी एस सीचा किंवा जो स्पर्धा परीक्षेचा अभ्यास आहे त्याला थोडंसं एक डिफिकल्टी लेवल जर हार्ड केलं तर तुमची एस एस सीची तयारी झालेली असते. आता या चॅनलवरती आपण स्पेसिफिकली इंग्लिश या विषयाची S S C C G एलची अगदी झिरो लेवलपासून आपण ॲडव्हान्सपर्यंत तयारी करून घेणार आहोत. तर नक्की तुम्ही काय करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता अर्ज प्रक्रिया आणि महत्त्वाच्या तारखा काय आहे, आता याची जी अर्जाची शेवटची तारीख जी आहे ना तर ती चार जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. आता शेवटच्या चार जुलैपर्यंत मला वाटतं की वाट पाहणं म्हणजे आपली मानसिक तयारी चार जुलैच्या नंतर होईल असं आहे. जर तुम्ही आज उद्या दोन चार दिवसात तुमची जर फॉर्म भरला किंवा काही मुलांनी फॉर्म देखील भरायला सुरुवात केलेली आहे, म्हणजे ते मेंटली प्रिपेअर आहे. ठीक आहे. तर शेवटची तारीख याची चार तारीख आहे. याच्यासाठी अधिकृत जे वेबसाईट आहे S S C dot N I C dot in यावरती जायचं, रजिस्ट्रेशन करायचं आणि नंतर काय करायचं की आपली हे जी परीक्षा आहे टियर वन आणि टियर टूमध्ये होणार आहे. ठीक आहे. आता आपल्या महाराष्ट्रात एम पी एस सी कसं असतं, पूर्व परीक्षा असतं आणि नंतर मग मुख्य परीक्षा असतं. तर एस एस सीमध्ये तसं नसतं. एस एस सीमध्ये टियर वन, टियर वन म्हणजे काय की तुमची पूर्व परीक्षा, ही पूर्व परीक्षा. ठीक आहे. जर तुम्ही या परीक्षेमध्ये पास झाले तरच तुम्हाला टियर टू साठी तुम्हाला पात्र ठरवण्यात येतं. टियर टू म्हणजे काय की तुमची मुख्य परीक्षा आहे. ठीक आहे. तर टियर वनची परीक्षामध्ये काय काय असतं ते आपण समजून घेऊया. अभ्यासक्रम काय असतो बघा. आता यामध्ये तुम्हाला जनरल इंटेलिजन्स आणि रिझनिंग असते. यामध्ये तुम्हाला पंचवीस प्रश्न असतात. जनरल इंटेलिजन्स आणि रिझनिंग जो आपला मॅथ रिझनिंगचा पार्ट आहे तर तोच आहे. जनरल अवेअरनेस तुमचा किती आहे, पंचवीस प्रश्न, यावरती पन्नास मार्क असतात. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, ॲप्टिट्यूडचे पंचवीस प्रश्न असतात आणि त्याच्यासाठी पन्नास मार्क असतात. इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन असतं, पंचवीस प्रश्न पंचवीस मार्क असतात. इंग्लिश ग्रामर, व्होकॅब आणि कॉम्प्रिहेन्शनचा सगळा सगळी जी तयारी आहे तर ती आपण या चॅनलवरती करून घेणार आहोत. आता टियर वनचे मुख्य विषय आपण आणि त्यामध्ये काय काय तुम्हाला अभ्यास करायचा आहे तर ते समजून घ्या. रिझनिंग आहे, रिझनिंगमध्ये analogy, series, blood relation, coding, decoding, syllogism, जे आपण नॉर्मली आपल्या बुद्धिमत्तेच्या आणि रिझनिंगच्या ज्या एक्झाम आहे त्यामध्ये जो अभ्यास करतो तोच आहे. Then जी एमध्ये काय, जनरल अवेअरनेसमध्ये काय आहे, history, geography, polity, economy, general science, current affair हेच आहे. मराठीतून याची तुम्ही तयारी करू शकता.
Then क्वांटिटेटिव्हमध्ये काय आहे? Arithmetic, algebra, geometry, trigonometry, data interpretation या सगळ्या गोष्टी तुम्ही काय करू शकता, यामध्ये तयार करू शकतात. आणि इंग्लिशचं काय आहे? ग्रामर, व्होकॅब्युलरी, रीडिंग कॉम्प्रिहेन्शन, जसं मी तुम्हाला सांगितलं. बस या हा जो अभ्यासक्रम आहे मिळता जुळताच आहे. Then tier टूची जी परीक्षा होते, मुख्य जी परीक्षा होते ना, तर त्यामध्ये काय आहे की तुम्हाला paper one, paper two, paper three आणि पेपर फोर असे चार पेपर असतात. प्रत्येकी शंभर मार्काच शंभर प्रश्न असतात. काही दोनशे मार्कासाठी असतात, काही शंभर मार्कासाठी असतात. क्वांटिटेटिव्ह एक्झाम ॲबिलिटी होते ही शंभर प्रश्न असतात, त्यामध्ये शंभर I mean दोनशे मार्क असतात. पेपर टू जो असतो तो इंग्लिश लँग्वेज आणि कॉम्प्रिहेन्शनचा असतो, त्यामध्ये तुम्हाला दोनशे प्रश्न असतात आणि दोनशे मार्क असतात. पेपर तीनमध्ये तुम्हाला स्टॅटिस्टिक नोकरीसाठी लागू असेल तेवढे, म्हणजे आता हा टेक्निकलचा पार्ट आहे. जर समजा आता तुम्ही काही डिप्लोमा बेसवरती किंवा इंजिनिअरिंग बेसवरती किंवा टेक्निकल स्किलच्या जर तुमच्या काही पदं असतील तर त्यासाठी जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर त्याची तुमची स्किल टेस्ट जी आहे तर ती तिथं होते. शंभर प्रश्न येतात, दोनशे मार्क त्यासाठी असतात. आणि then general studies आहे, फायनान्स, इकॉनॉमिक्स पद या ज्या भरती आहेत तर याच्यामध्ये काय आहे की शंभर प्रश्न आणि यामध्ये किती तुम्हाला दोनशे मार्क मिळतात. टियर टूचे मुख्य विषय कोणते असतात? टियर टूचेही तेच असतात. क्वांटॅबिलिटीज आहे, इंग्लिश आहे, इंग्लिशमध्ये एरर, स्पॉटिंग, पॅराजंबल, सिनोनिम आणि अँटोनिम हे विचारलं जातं. स्टॅटिस्टिकमध्ये तुम्हाला काय कलेक्शन, क्लासिफिकेशन, मुवमेंट्स आणि कोरिलेशन वगैरे असतं. Then finance आणि इकॉनॉमिक्समध्ये फंडामेंटल इकॉनॉमिक्स, अकाउंट्स आणि बजेटिंग या विषयावरती तुम्हाला काय प्रश्न विचारले जातात. मराठीतून देखील हे सगळं अवेलेबल आहे. Tier two, tier three and tier four हे डिस्क्रिप्टिव्ह पेपर असतात. एस ए, लेटर, प्रिसी यासाठी शंभर मार्क असतात. टियर फोरमध्ये तुमची कौशल्य चाचणी होते आणि नंतर मग तुमची प्रोफिशियन्सी टेस्ट होते आणि नंतर मग तुमचं मेरिट लिस्टवर काय होतं की तुमची पदभरती होते. सगळ्याच पदांसाठी टियर फोरपर्यंत जायची आवश्यकता नसते. टियर वन, टियर टू नंतर मग तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, इंटरव्ह्यू आणि तुमच्या काय होतं की जॉईनिंग होते. पण काही काही जी पदं आहेत तर त्यासाठी टियर थ्री आणि टियर फोर देखील काय आहे परीक्षा अवेलेबल आहे. तर आता तयारीसाठी सल्ला काय, मागील वर्षाच्या सी जी एलच्या प्रश्नपत्रिका सोडवा, then time table बनवा, वेळापत्रक बनवा, मॉक टेस्ट आणि preparation प्लॅटफॉर्म वापरा. जसं आपलं ई स्वयंचं ॲप्लिकेशन आहे, यामध्ये तुम्हाला preparation मिळतं. करंट अफेअर जे आहे तर त्यावरती सी जी एलचा फार जोर असतो, म्हणून करंट अफेअर जे आहेत ना तर या गोष्टी तुम्हाला काय की विशेष करून तुम्हाला तयारी करावं लागणार आहे. हे S S C C G एलचं तुमच्यासाठी नोटिफिकेशन हे बघा, यामध्ये आता तारखा कधी कधीच्या अप्लाय करण्याच्या दिलेल्या आहेत. बघा इथं ॲप्लिकेशन जे आहे तर ते नऊ सहा दोन हजार पंचवीस ते चार सात म्हणजे चार जुलैपर्यंत ही जी ही जी भरती असणार आहे, म्हणजे ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकता. रिसिप्ट जे आहे ते ऑनलाईन पेमेंट भरण्याची चार तारीख आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही ही जी पी डी एफ आहे ही पी डी एफ देखील तुम्हाला मी यामध्ये काय करतो प्रोव्हाइड करतो. यामध्ये ए एस ओचे assistant officer, assistant section officer, आपले जे एम पी एस सीमधून जे पद भरलं जातं त्याच प्रकारचं पद आहे. वेगवेगळ्या मंत्रालयाचे जे सेक्शन ऑफिसेस असतात तर त्यामध्ये यामधून डायरेक्टली भरती केले जाते. जसं की सेंट्रल सेक्रेटरियल सर्व्हिसचं हे डिपार्टमेंट आहे, इंटेलिजन्स ब्युरोचं आहे, त्यामध्ये तुम्हाला A S O assistant assistant section officer होतं, रेल्वेची डिपार्टमेंट आहे, एक्सटर्नल अफेअर्स आहे, ठीक आहे, Ministry of Electronics and Information Technology, हे असिस्टंट सेक्शन ऑफिसर्सचे वेगवेगळ्या डिपार्टमेंटमधील काय आहे पोस्टिंग आहेत. Then in in income tax officer जे आहे तर ते एक पद आहे, एक्साईज इन्स्पेक्टर आहे सेंट्रलचं, then preventive एक्सपे इन्स्पेक्टर आहे. तर अशा प्रकारचे जवळपास भरपूर पदं आहे इन्स्पेक्टर लेवलचे, section head, inspector post, departmental of post, ministry communication, अशा भरपूर अशा पोस्ट आहे. आता यावरती मी आणखी एक डिटेल व्हिडिओ घेणार आहे. काही ज्युनियर ऑफिसरच्या आहे, ऑडिटरच्या आहे, लेवल लेवल फाईव्ह आहे, एकोणतीस हजार ते त्र्याण्णव हजार तीनशे यामध्ये लेवल फाईव्हची पगार आहे. लेवल फोरसाठी पंचवीस हजार ते एक्क्याऐंशी हजारचे हे पदं आहेत. Sub inspector, tax tax assistant, senior administrative assistant अशा प्रकारची भरपूर या ठिकाणी काय आहे पदं आहेत. अठरा ते सत्तावीस काय यामध्ये पद म्हणजे काय वय पाहिजे यामध्ये, ठीक आहे. तर अशा पद्धतीने वॅकन्सीज ज्या आहेत तर त्या रिझर्वेशन वगैरे सगळं काही एस सी एस टीसाठी एज रिलॅक्सेशन जे आहे तर एस सी एस टीसाठी पाच वर्ष आहे, ओ बी सीसाठी तीन वर्ष आहे आणि जर तुम्ही फिजिकली डिसेबल्ड असाल तर दहा वर्षाचं त्यामध्ये काय आहे एक्सटेन्शन दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने एकशे तेरा पानाचं हे नोटिफिकेशन एस एस सीनी काय केलेलं आहे, जाहीर केलेलं आहे. याची माहिती जी आहे तर ती जवळपास ऑलमोस्ट माहिती तुमच्यापर्यंत आलेली आहे. आता मुख्य प्रश्न राहिला की सर याचा फॉर्म कसा भरायचा, तर फॉर्म भरण्याची जी एक्झॅक्ट प्रोसेस आहे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत आणेलच, किंवा तुम्ही यूट्यूबवरती इतर कोणाच्याही जरी व्हिडिओ पाहिले तरी चालेल. फक्त आपले आवश्यक कागदपत्र जे आहे तर ते तुमच्याकडे ठेवा. शंभरच रुपये फीस आहे, स्वतःचा फॉर्म स्वतः भरा, फॉर्ममध्ये काही चुका करू नका, कारण फॉर्ममध्ये जर चुका झाली तसं एस एस सी देतं दोन तीन दिवसाचा वेळ देतो तुमचा फॉर्म एडिट करण्यासाठी, पण चुका व्हायला नको. जेवढ्या लवकर होईल तेवढ्या शक्य तुम्ही फॉर्म भरा, ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचे जर काही फीडबॅक असेल, दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी, प्रश्न असतील तर तुम्ही नोंदवू शकता. I definitely help you. Okay, this is all for this video. I'll see soon in the next video. Till then, bye.